आता कलेक्टर साहेब, एकनाथ शिंदे साहेब हे सगळे एकच ना. हां, जेव्हा कलेक्टर देईल किंवा एकनाथ शिंदेने जर कुणी द्यावं आम्हाला, आमचं हे असं नाही आहे की यांनी देऊ नका किंवा त्यांनी देऊ नका, पण आम्हाला आमची हक्काची जागा द्या, आम्ही आदिवासी आहोत.
पण मागाशी ते होतं इथं रॅली, तर बरं माणूस आलं होतं, तर त्यांना काय भेटलं का तिथे लोकांना? बाकी लोक कोणाला भेटलं असेल ना?
भेटलेच नाही.
नाही नाही, कुणालाच काही नाही भेटलं अजून, कुणालाच नाही भेटले.
कोणाला भेटलं?
आम्हाला फक्त आज उपजिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की मी SRAच्या SCO CO साहेबांकडे लेटर दिलं आहे, तुम्ही तिकडे जाऊन त्यांच्याशी विचारपूस करा. तर आमच्या जेंट्स मंडळी आज सगळे तिकडे गेले आहेत. आता जेव्हा ते येतील तेव्हा आम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल की काय झालं आहे नक्की.
आपण सगळं कुठून आलेलं आता ह्या
आम्ही सगळे चिरागनगर,
चिरागनगर इथेच ठाण्यावरून आलेलं तुम्ही.
ठाण्यामध्ये आहोत.
अजून याच्या पुढे तुम्ही काय करणार ते जर
काय नाही, आता हा शेवटचाच पर्याय आमच्याकडे, करो या मरो, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय आम्ही सगळ्या प्रकारचे पर्याय करून पाहिले पण ते नाही आहेत आता. आता हा शेवटचाच आमरण उपोषण.
शिंदे साहेबांना काय बोलणार तुम्ही आता?
शिंदे साहेबांना मला हेच सांगणं आहे की जरा आपल्या लाडक्या बहिणींकडे लक्ष द्या आणि आपल्या ठाण्यातच आहेत, असं पण नाही आम्ही कुठल्या लांबच्या आहोत, आपल्या ठाण्यातल्याच बहिणींकडे लक्ष द्या. किंवा हे सुद्धा म्हणता येईल की आपल्या घरातल्या बहिणींकडे लक्ष द्या, मग बाहेरच्या बहिणींकडे राख्या बांधायला जा.
पण शिंदे साहेब
शिंदे सरांना
आनंद दिघे साहेब असते ना तर आमच्यावरती ही वेळ आली नसती. आज आम्ही बेघर झालो नसतो.
आज आलीच नसती.
आमच्या हक्काच्या घरातून आम्हाला हाकलून आमची घरं तोडलेली आहेत.
आनंद दिघे साहेब एका एका बहिणीच्या एका शब्दावर ते पळत पळत जायचे, कोणतंही काम त्यांचं थांबत नव्हतं. आज त्यांची उणीव आम्हाला जाणवते की आनंद शिंदे साहेब नाही आहेत, पण आम्हाला किती दुःख होते या गोष्टीचं.
पण शिंदे साहेबांनी पण बरं काम केलं त्या बहिणीसाठी. त्याच्या
बहिणींसाठी फक्त 1500 रुपये दिलेत ना, पण आमचं
1500 रुपये देऊन सर आम्हाला रस्त्यावर ठेवले. आम्हाला 1500 रुपये नाही दिले तरी चालेल, आमच्या हक्काची जमीन आम्हाला पाहिजे, जी आम्हाला 49 साली त्यांनी मंजूर करून दिलेली कलेक्टरनी, आज ती सरकारने आमच्याकडनं घेतलेली आहे, पण त्याचा आम्हाला काहीच नाही दिला. मग आम्हाला घरं नको आहे किंवा आम्हाला SRAचं काही तक्रार नाही, पण आम्हाला आमची जमीन हवी आहे.
तुम्ही एकदा जे हे दिलं होतं ना ते लेटर वगैरे कलेक्टरला, आणि परत दिलं का?
दिलेले पण ते भेटले नाही, ते भेटलेच नाही,
सगळं देऊन झालं, पण आमच्याबद्दल काहीच नाही,
सगळं देऊन झालं, पण काही आमच्या बाजूने काही त्याचं उत्तरच म्हणजे काय म्हणतात, निर्णय आमच्या बाजूने नाही आहे ना, त्यामुळे आम्हाला थोडंसं वाईट वाटतं.
निर्णय काहीच लागला नाही.
अजून काय आश्वासन दिलेलं काय शिंदे साहेबाकडून, काय कलेक्टरवरून काय?
नाही आलं तर कुणीच आलं नाही, भेटायला नाही आलं नाही, कोणी निवेदन केलं दिलं नाही आणि कोणी फोन पण केला नाही.
किती दिवस झाला आता इथे बसलेलं आपल्या?
आम्ही आजचा पहिलाच दिवस आहे, आम्ही शनिवारी बसलेलो, पण शनिवारी आम्हाला इथून उठवण्यात आलं का तर सत्र न्यायालयाचं उद्घाटन होतं आणि त्यावेळेस CM साहेब इथे येणार होते ओपनिंगला, त्यासाठी आम्हाला उठवण्यात आलं. आम्हाला सांगितलं, म्हणजे त्यांनी आमच्याकडे रिक्वेस्ट केली की उठा आणि तुम्ही, आम्ही तुम्हाला सोमवारी पुन्हा साहेबांबरोबर भेट घडून देतो. त्यामुळे आम्ही त्यांच्या रिक्वेस्टला मान ठेवून आम्ही उठलो आणि आज सकाळी पुन्हा बसलो. त्यांनी 11 वाजता आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे नेलंसुद्धा, पण त्यांचं जे उत्तर आहे ते आमच्यासाठी समाधानकारक नव्हतं. त्यामुळे आम्ही पुन्हा बसलो आहे. आता आमची माणसं जेव्हा SRA ऑफिसमधून येतील तेव्हा आम्हाला कळेल की म्हणजे काय झालं आहे आणि काय करायचं आहे.